मित्रांनो, मी गेलतो बिद्रीला आणि बिद्रीतनं येता येता कासारवाडा हे गाव लागते आणि बरोबर गावाच्या स्टँडलाच एक बंगला घर बांधायचं काम चालू होतं आणि घर बांधतेवेळी ज्या ह्या विटा आहेत आणि ही विटा ही गवंडी कशा प्रकारे वर तिसऱ्या मजल्यावर नेत आहेत तुम्ही पाहू शकताय. एक गाडीच्या साहाय्याने विटा तिसऱ्या मजल्यावर नेत आहेत, तुम्ही पाहू शकताय.
त्यांचं काम बघा. हे बघा, हे गवंडी मामा आता वरती विटा घेत आहेत वरती. ओके काय आणि जुगाड कसा केला बघा. इकडे टू व्हीलर गाडी दादा मारत आहे आणि इकडे विठा वरती जात आहे बघा. आहे काय जुगाड? निगवे निगवे खालसा. हे बाबा कसा आहे नादच खुळा. एक लाईक करा या दादासाठी. हाय काय देशी जुगाड. आणि ते गवंडी मामा वरती इट्टा घेत आहेत आणि इकडं इट्टा देत आहेत बघा. हे बाबा कसा आहे जुगाड? मावशी चांगली सिस्टीम केली सगळी. हे बाबा ऑटोमॅटिक वा. गाडी पुढं आहे गाडी. जुगाड एक नंबर, नादच खुळा.
आयडिया भारी केली आपण.
आयडिया एक नंबर कशी केली. टायमिंग वाचवायचं असले तरी आयडिया कशी केली बघा या दादा. किती वेळ झाले रे दाद्या?
हे दोन दिवस झाले.
दोन दिवस असं करताय? गाव कोणतं तुमचं?
गाव माझं पनोरी.
पन्नोरी. सिस्टीम चांगली केली की तुम्ही. हां बघा आता ह्या विटा किती आहे तरी या पोत्या टिक्क्यात?
साईट आहे.
सहा विटा एकदम वरती जात्यात.
एक नंबर.
आणि पेट्रोल केवढं लागतंय?
पेट्रोल शंभर रुपयाचा दिवसभर.
शंभर रुपयाचं दिवसभर. हे दिवसभर कामाचं आहे. कसा आहे सिस्टीम?
किती साईट आहे का?
सहा विटा आहेत. वर न्यायचं झोंबडं नाही.
किती लावली आहे?
हे जिन्यावर न्यायला वेळ लागतोय म्हणून ही आयडिया केलेली आहे हिने. हां बघा पाहू शकताय, काम आणि वेळ वाचतोय या या जुगाडामुळे.
किती लागणार आहे पेट्रोल लागून लागून?
लागून लागून दादा किती रुपयाचं पेट्रोल लागते तरी दिवसाला? शंभर रुपये ना दुष्काळ.
दिवसा शंभर रुपये.
चांगली सिस्टीम हे केलेलं आहे तुम्ही.
त्या हाताने जी दोन माणसं वडायला लागतात ती कमी झाली.
होय, वडून म्हणजे वर नेतेला, बरोबर आहे.
होय.
इकडे बघा या मावशी विटा भरत आहेत. किती दिवस मावशी असं काम चालू आहे?
आमचं आता चार दिवस झालं चालू.
हे चार दिवस असं वाढताय.
होय.
चांगली सिस्टीम केली तुम्ही, काम आणि वेळ वाचते तुमचं.
होय.
विटा जर जिन्यात न्यायचं असलं तर हे वेळ लागला असता भरपूर, चार दिवस लागला असता तरी.
म्हणजे चार दिवस.
हे आता दोन दिवसात तुमचे हे विटा पूर्ण वर जाणार.
दोन दिवसात पूर्ण.
तरी तरी किती विटा आहेत या?
सहा हजार.
सहा हजार विटा या अशा तुम्ही हे करता व्हय. गाव कोणतं तुमचं?
सोनाळी.
सोनाळी. आणि गवंड्यांचं?
सगळे आम्ही सगळे टीमच आमची सोनाळी.
सोनाळीचीच आहे व्हय. ठीक आहे बघा, भाऊ पाहू शकता मित्रांनो, त्याला हुक ठेवलेला आहे आणि त्या हुकातनं वर म्हणजे माणसं बघा किती लागतात इथं भरण्यासाठी, एक दोन आणि वरती एक, आणि इथं गाडी ओढण्यासाठी एक, अशी टोटल चार पाच माणसं लागतात.